पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय कामगार सेनेचा, भारतीय कामगार सेनेचा.
घाटी प्रशासन घाटी प्रशासन, घाटी प्रशासन.
मुर्दाबाद,
करण्याची वेळ येत आहे.
मी प्रभाकर मते पाटील, भारतीय कामगार सेना संयुक्त सरचिटणीस. हे घाटी अंतर्गत असलेले शासकीय कर्करोग रुग्णालय आहे. गेल्या 10 ते 12 वर्षापासून हे लोक इकडं काम करतात. अतिशय तुटपुंज्या पगारीवर यांनी अगोदर काम केलेलं आहे. हे सर्व कोविड योद्धे, कोविडमध्ये यांनी 24-24 तास 30-30 तास काम केलेलं आहे. असे सोड त्यांना कोविड योद्धे म्हणून सर्टिफिकेट पण दिलेलं आहे आणि त्यानंतरही यांची अशी हेळसांड होती आहे. नंबर 1 यांना 10 वर्ष 6,000 पगारीवर राबवून घेतलं. दुसरी बाब, यांनी एक 2-3 वर्षापूर्वी भारतीय कामगार सेनेची स्थापना केली. हा आम्ही विषय कायदेशीर कामगार आयुक्ताकडं त्यांच्याकडं छेडला, संबंधित मंत्र्यापर्यंत नेला आणि यांना पहिली आमची मागणी होती यांना कायम करा, परमनंट करा. परमनंट तर नाही करण्यात आलं, उलट आता त्यांनी ही कंत्राटदार दरवर्षी एक यांचा कॉन्ट्रॅक्टर येतो, दरवर्षी तो माणूस बदलतो. आता 2024मध्ये जो कॉन्ट्रॅक्टर होता यांना साधारण 20-21 रुपये 21,000 रुपये यांना पगार पडत होता. आता ह्या नवीन याच्यात कॉन्ट्रॅक्ट आला दीपावलीनंतर, तर तो यातल्या 4,500 ते 5,000 रुपये पगार आहे यांच्या एक्झिस्टिंग पगारातून कमी करताय. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही पगार कमी घेणार नाही, पगार हा वाढूनच द्यावा लागतो. एक एक रुपया वाढत जात असतो, पगार कमी होत नसतो. आणि जर कमी होत असेल तर ही अनफेअर लेबर प्रॅक्टिस आहे, ही कायद्याचं उल्लंघन होतं. जर शासकीय दरबारात जर कामगारांच्यासाठी कर्मचाऱ्यांच्यासाठी हे कायद्याचं उल्लंघन करत असेल तर हे अतिशय निंदनीय आहे. आणि गेल्या आता हा तिसरा महिना आहे, 2 महिने मागचे दीपावलीच्या वेळेस यांना पगार भेटला नाही. आता काल संक्रांत येऊन गेली, महिलांचा सण आहे. इथं तुम्ही बघतात 80-90% महिला आहे. इकडं शासन लाडकी बहीण म्हणून त्याला 1,500 2,100 रुपये देत आहे. ह्या लाडक्या बहिणीचे ना, यांना कष्टाचे पैसे देत नाही. हे जे काम करतात यांना कष्टाचे पैसे देत नाही, तिकडं नको ते काम करत नाही, त्यांना 2100 द्या 1,500 यांना निवडून येण्यापुरतं. आज घाटीतल्या कर्मचाऱ्याचा असू द्या, कर्करोग रुग्णालयाचा असू द्या, हे पगारी वाचून वंचित आहे. या सगळ्या लोकांच्या कुटुंबावर, लेकराबाळावर उपासमारीची वेळ येते आणि उपासमारीची वेळ येते म्हणून भारतीय कामगार सेनेचे आमचं नेतृत्व इथं आम्ही जबाबदारी त्याला आणि याला संघर्ष करण्याची हॉस्पिटल आहे, रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही आतापर्यंत आंदोलन घेतलं नाही.
इकडे येणारे गोरगरीब रुग्णसुद्धा गरीबच असतात आणि त्यांची गैरसोय नको होऊ. गेल्या एक महिन्यापासून आम्ही विचार करतोय की बाबा आपल्याला आंदोलन उभं करायचं, परंतु परत रुग्णांच्यासाठी आम्ही परत थांबून आहे की बाबा आपल्यासारखेच ती गरीब आहे त्यांची अडचण व्हायला नको. पण आता आमचीच उपासमारी आली. आम्ही आता याच्यानंतर यांनी जर मार्ग काढला नाही थोडं, याच्यासाठी आणखी एक सांगतो, एक 15 ते 20 दिवसापूर्वी आमची युनिट कमिटी अधिष्ठाता यांना भेटायला गेली शुक्रे साहेबाला. शुक्रे साहेबाला भेटायला गेले तर शुक्रे साहेबांनी सांगितलं की तुमचा माझा संबंध नाही, तुम्ही कर्मचारी त्या कॉन्ट्रॅक्टरचे, आम्ही कर्मचारी ह्या घाटीच्या अंतर्गत काम करतो. घाटी असेल किंवा कर्करोग रुग्णालय असेल याची साफसफाई करतो, इथले सगळे कामं करतो. आम्ही कंत्राटदाराच्या घरचे कामं करत नाही, कंत्राटदाराचे घरचे कामं करत नाही. अतिशय बेजबाबदारपणे जे अधिष्ठाता आहे सध्याचे, हे बेजबाबदारपणे ह्या लोकांशी वर्तन करताय आणि ह्या लोकांना अतिशय चिल्लरकरी धरताय. तुम्ही माझ्याकडे येऊ नका, दालनातून बाहेर जा, माझ्याकडे तुमचा संबंध नाही, परत माझ्याकडे यायचं नाही, अशा प्रकारच्या धमकी वजा कर्मचाऱ्याला सगळे शुक्रे साहेबांनी हे केलं. आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो आणि आज आम्ही एक निवेदन बनवलेलं आहे त्यांच्यासाठी. पूर्वी पण एक निवेदन दिलं, अधिष्ठाताला दिलं, इथं गायकवाडला दिलं आणि कामगार उपायुक्तांना पण दिलं. कामगार उपायुक्तांनी त्याची त्यांना नोटीस पाठवलेली आहे. बहुतेक आज गुरुवार आहे ना, 17 तारखेला त्यांनी तिथं सुनावणी ठेवलेली आहे का लेबर ऑफिसरला तिथं सुनावणी ठेवलेली आहे.
17 तारखेला.
परंतु आम्ही पगार कमी घेणार नाही आणि 2-2 3-3 महिने उपाशीपोटी आमच्याकडून काम करून घेऊ नये. या घाटी प्रशासनानं जागे व्हावं, अन्यथा आमच्याकडं मोठं तीव्र आंदोलन घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
एकीकडे प्रशासन तर पाहिलं आपण तर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार हा रुकत नाही, मात्र कंत्राटी कर्मचाऱ्यांचा वेळ आले की त्यांना 3-3 महिने सुद्धा हे करावं लागतं.
सरकारी कर्मचारी असेल, कंत्राटी कर्मचारी असेल, शेवटी ते कर्मचारी आहे. प्रत्येकाला परिवार आहे, प्रत्येकाला लेकरं बाळ आहे, त्याचं घर आहे. आज हे लोकं तुम्ही बघता, यांचं घर चालवणं अवघड झालं. हे लेकरं अर्धपोटी काम हे सुद्धा अर्धपोटी खाताय. यांच्या लेकरं बाळाला शाळेला शिक्षणाला अडचण येऊ लागली, त्यांना घर चालायला अडचण येऊ लागली. आता आमचं पुढचं आंदोलन असणार आहे, याच्यात यांनी मार्ग लवकर नाही काढला आम्ही सगळे लेकराबाळासहित अधिष्ठाताच्या केबिनला जाऊन बसणार आहे. तिथंच आमची त्यांनी खायप्यास सोय करा, आम्ही इकडं काम करणंही सोडून देऊ आणि तिथं उपाशी तापाशी त्यांच्याकडे आंदोलन करणार आहे. आणि जर त्याच्यातनं घाटीमध्ये असू द्या का या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये असू द्या, जी काय कायद्याचं उल्लंघन होईल किंवा जेव्हा काय वातावरण निर्माण होईल, याला सर्वस्वी घाटी व्यवस्थापन जबाबदार राहील. याला कर्मचारी किंवा भारतीय कामगार सेना जबाबदार राहणार नाही. भारतीय कामगार सेनेच्या धोरणात आंदोलन नाही आहे, त्यातल्या त्यात हॉस्पिटलमध्ये नाही आहे, पण आम्हाला
आम्ही गेल्या 10 ते 12 वर्षापासून या घाटीमध्ये काम करत आहोत आणि गेल्या 10 वर्षापूर्वी आम्हाला 3 ते 4 हजार पगार होता. असा करता करता आमचा 5,000 पगार झाला. आम्ही आंदोलन करता 2024ला 18,000 हा पगार लढून आम्ही घेतलेला आहे यांच्याकडून आणि प्रशासनानं 18,000-18,500 पगार दिला. पण अचानकपणे या प्रशासनाने आम्हाला कुठल्याही विश्वासात न घेता आता 2025 मागच्या महिन्यात जानेवारीपासून आम्हाला यांनी 13, 12 असा 11,000 रुपये हा पगार डायरेक्टली दिलेला आहे. म्हणजे 5 ते 6 हजार रुपयांना आम्हाला पगार कमी झालेला. तर आता वाढत्या महागाईनुसार हा पगार बराबर आहे का आणि या लोकांचे पगार का कमी होत नाहीत, प्रशासन लोकांचे आमचेच का होतात, याच्यावर आमचा या प्रशासनाला विषय आहे आणि त्याच्यामुळं आम्ही हे आंदोलन करत आहे.
किती महिन्यापासून तुमचा पगार वेळेवर झालेला नाही?
आमचा 3 महिने झाला पगार वेळेवर नाही आणि याच्या अगोदर दीपावलीच्या अगोदर पण 3 महिने पगार झाला नव्हता. आता आमचा सण गेला, लेकीबाळीचा पूर्ण सण गेला, मायाबाईंचा सण गेला. या सणाच्या दिवशीसुद्धा प्रशासनाने पगार केला नाही, कुणाच्या घरात खायला नाही. आज इथे बसलो तर आज आंदोलन करतो म्हणून तर अंदाजे पंचे असा पगार टाकणे चालू आहे म्हण, ही अशी आम्हाला लोक कळवितात.
नाव आपलं?
धम्मपाल परगणे, भारतीय कामगार सेना, CANCER HOSPITAL.
Mobile खाली कर.
येतोय मी.
कारण आहे.
कारण आहे की पगार कमी झालेला आहे आमचा. 18,000 पगार होता आमचा, डायरेक्ट 12,000 रुपये पगार झालेला आहे. 12,000त आमचं घर कसं चालणार? लहान लेकरं सोडून आम्ही कामाला येतो. घरी त्यांना ताप बी आली तरी त्याचा विचार करत नाही, तरी दवाखान्याचा विचार आम्ही करतो, तरी हा प्रशासन आमचा विचार करत नाही. करोनाच्या काळामध्ये आम्ही घरदार सगळं सोडून इकडं मन लावून सेवा केलेली आहे, तरी यांना आमची काळजी येत नाही. आमचा जीव एका धोक्यात असताना तरी मनाभावानी यांची खूप सेवा केलेली आहे पेशंटची. विचार केला नाही की यांना हात लावल्याने आम्हाला करोना होणार का नाही होणार, घराचा विचार केला नाही, काही विचार केला नाही. आणि यांनी डायरेक्ट आमचा पगार इतका कमी केला आहे की आता आम्हाला खायला पण नाही. आणि 3 महिने झाले आमचा पगार होत नाही. प्रत्येक वर्षी असंच असतं, हा महिन्याचा पेमेंट त्या महिन्याला, त्या महिन्याचा पेमेंट त्या महिन्याला, असं कुठपर्यंत चालत येणार आहेत? आम्ही किती पण कोशिश केली तरी ते आम्हाला इथपर्यंतच आणतात की असं चालूच असणार आहे, आता थोड्या दिवस आहे, नंतर थोड्या दिवस आहे. पण खूप वर्ष झाले, आता 12 वर्ष झाले, कुठपर्यंत ऐकणार?
काय नाव?
सध्या 18,000 होता आणि आता 12,000 केला. 12,000तून आमचे 5-6 हजार रुपये कमी झाले. 3 महिन्याचं माझं घर किराया थकलेला आहे. घर मालक म्हणतो घर खाली करा. मी कुठं जाऊ? रस्त्यावर जाऊ का? मी इथं 12 वर्षापासून काम करते. मग माझी या प्रशासनाला काहीतरी काळजी पाहिजे.
काय नाव आपलं?
अनिता विजय होरशीळ.
अधिष्ठाता शुक्रेचं करायचं काय? कर्मचारी अन्याय करणाऱ्या व्यवस्थापनाचा, कर्मचाऱ्यावर अन्याय करणाऱ्या व्यवस्थापनाचा, घाटी व्यवस्थापनाचा, घाटी व्यवस्थापनाचा, कर्मचाऱ्यावर उपासमारी आणणाऱ्या शासनाचा, कर्मचाऱ्यावर उपासमारीची वेळ आणणाऱ्या शासनाचा, घाटी प्रशासनाचा.
आज या ठिकाणी सर्व चतुर्थश्रेणी कर्मचारी संपावरती बसलेले आहे. प्रशासनाला वारंवार पगार संदर्भात निवेदन वगैरे देऊन प्रशासन याची कुठलीही दखल न घेता सर्व कर्मचाऱ्यांना वाऱ्यावरती सोडलेलं आहे प्रशासनाने. आज या ठिकाणी जे लोक येतात कामाला, अत्यंत गरीब गरीब घरची परिस्थिती आहे. आजकालच्या जमान्यामध्ये जी महागाई वाढते, यांना विश्वासात न घेता कर्मचाऱ्यांना जो पगार यांचा कपात केला जातो, त्याची कुठलीही पूर्वसूचना न देता हे आपसात निर्णय लोक घेत आहेत. आणि त्यांना जर का कोणी आमच्यामधून त्यांना जर का कोणी कॉन्ट्रॅक्टदाराला फोन केला वगैरे काय केला, तर ते उडाउडीचे उत्तर देण्याचं काम या ठिकाणी ते करतात. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की जो आम्हाला 2024 मध्ये 18,500 जो पगार मिळत होता नियमानुसार, तो पगार का कमी झाला, त्यांनी आम्हाला त्याची एक लेखीमध्ये देण्यात यावं. आम्हाला वाटत नाही की रुग्णांचे हाल झाले पाहिजे, पण हे प्रशासन आमची सहनशीलतेचा अंत झालेला या ठिकाणी आणि सर्व कर्मचारी त्यामुळे संपावरती बसलेले आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालत राहील. आणि हे आंदोलन जर का त्यांना संपवायचं असेल तर त्वरित सर्व प्रशासनाने आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, नाहीतर हे आंदोलन खूप मोठ्या स्वरूपात वाढेल आणि याला सर्वस्व प्रशासन व जो संबंधित ठेकेदार जिम्मेदार राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. माझं नाव सुजित हिवराळे.
आम्ही गेल्या 10 ते 12 वर्षापासून या घाटीमध्ये काम करत आहोत आणि गेल्या 10 वर्षापूर्वी आम्हाला 3 ते 4 हजार पगार होता. असा करता करता आमचा 5,000 पगार झाला. आम्ही आंदोलन करता 2024ला 18,000 हा पगार लढून आम्ही घेतलेला आहे यांच्याकडून आणि प्रशासनानं 18 18,500 पगार दिला. पण अचानकपणे या प्रशासनाने आम्हाला कुठल्याही विश्वासात न घेता आता 2025 मागच्या महिन्यात जानेवारीपासून आम्हाला यांनी 13, 12 असा 11,000 रुपये हा पगार डायरेक्टली दिलेला आहे. म्हणजे 5 ते 6 हजार रुपयानं आम्हाला पगार कमी झालेला. तर आता वाढत्या महागाईनुसार हा पगार बराबर आहे का आणि या लोकांचे पगार का कमी होत नाहीत, प्रशासन लोकांचे आमचेच का होतात, याच्यावर आमचा या प्रशासनाला विषय आहे आणि त्याच्यामुळं आम्ही हे आंदोलन करत आहे.
किती महिन्यापासून तुमचा पगार वेळेवर झालेला नाही?
आमचा 3 महिने झाला पगार वेळेवर नाही आणि याच्या अगोदर दीपावलीच्या अगोदर पण 3 महिने पगार झाला नव्हता. आता आमचा सण गेला, लेकीबाळीचा पूर्ण सण गेला, मायाबाईनाचा सण गेला. या सणाच्या दिवशीसुद्धा प्रशासनाने पगार केला नाही, कुणाच्या घरात खायला नाही. आज इथे बसलो तर आज आंदोलन करतो म्हणून तर अंदाजे पंचे असा पगार टाकणे चालू आहे म्हण, हे असे आम्हाला लोक कळवितात.
धम्मपाल परगणे, भारतीय कामगार सेना, CANCER HOSPITAL.
हम सब, हम सब, हम सब, हम सब.
घाटी प्रशासनाचं करायचं काय? ठेकेदाराचं करायचं काय? हमारी मांगे पूरी करो. घाटी प्रशासनाचं करायचं काय? ठेकेदाराचं करायचं काय? भ्रष्टाचार ठेकेदाराचं करायचं काय? भ्रष्टाचार प्रशासनाचं करायचं काय?
अरे ॲडव्हान्स देऊन काय होणार आहे? यांची खोली भाडं आहे प्रत्येकाचं. त्या खोली भाड्यातनं काही त्याला कर्मचारी सांगताय ते खोली मालक बाबा घर खाली करून देतो, यांनी राहायचं कुठे मग? रस्त्यावर यायचं घ्या लोकांना. म्हणून हा प्रश्न फार ज्वलंत आहे आणि ह्या प्रश्नाकडं तुम्ही या MCN आणि सगळ्या माध्यमातून याला वाचा फोडण्याचं काम करताय. सगळ्या पत्रकार बांधवाचं मी भारतीय कामगार सेनेपासून मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय कामगार सेनेचा, भारतीय कामगार सेनेचा
घाटी प्रशासन घाटी प्रशासन, घाटी प्रशासन.
मुर्दाबाद.